नमस्कार, नीताज ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला की घरातल्या बायकांची लगबग सुरू होते ती मसाले बनवायची. पण एक गोष्ट सांगतो, मसाला बनवणं ही काही एवढी सोपी गोष्ट नाही. मग कुठचा मसाला बनवायचा, किती बनवायचा, सामान कुठून आणायचं, काय काय सामान आणायचं, हे सगळे प्रश्न त्यांच्या डोक्यात घालमेल करू लागतात. पण मग त्यावेळी घरातले पुरुष विचार करतात, अरे मसाला तर आहे, एवढा काय विचार करायचा, कुठून पण घेऊन ये. काही दिवसांपूर्वीपर्यंत मला सुद्धा असाच विचार पडायचा की अरे मसाला तर आहे, एवढं काय त्यात विचार करायचा, कुठून पण घेऊन ये सामान. हाच विचार करून मी गेलो शंकर भानुशाली यांचे पुत्र तुषार भानुशाली आणि सून कृपा भानुशाली यांच्या कोकण मसाले भंडारात. आणि मग तिथे जाऊन माझे सर्व गैरसमज दूर झाले. मसाला बनवणं हे काही खायचं काम नाही हे मात्र नक्की. मसाल्यात कोणता पदार्थ किती घालायचा, कुठच्या प्रतीचा घालायचा, हे सगळं माहीत असणं खूप महत्वाचं आहे. कुडाळ vengurla रोडवर अभिमन्यू हॉटेलच्या अगदी मागे तुषार भानुशाली यांचे कोकण मसाले याचे भंडार आहे. इथे नेहमीच गिरायकांची गर्दी असते. मी आणि नीता गेलो होतो तुषार भानुशाली यांचे कोकण मसाले इथे मसाल्याचं सामान आणायसाठी. आणि मग तिथे जाऊन माझ्या लक्षात आलं की मम्मी आणि आमची आत्या इथूनच का मसाल्याचं सामान घेतात, कारण इथे येणाऱ्या प्रत्येक गिरायकाला तुषार भानुशाली, कृपा भानुशाली आणि शंकर भानुशाली हे अगदी अदबीनी वागवतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याकडच्या मसाल्याच्या पदार्थांची क्वालिटी खूप चांगली असली तरी सुद्धा त्यांच्याकडचे मसाल्याचे दर इतर ठिकाणी एवढेच आहेत. आपण नेहमी असं म्हणतो की बाहेरच्या गोष्टी खाऊ नकोस, ते आरोग्यासाठी हानिकारक आहे. पण आपल्या स्वतःच्या घरात बनलेल्या मसाल्याचं काय? तो मसाला जो आपण वर्षभर 2 वेळा खाणार आहोत, त्याची क्वालिटी बघायला नको का? तुषार भानुशाली यांच्याशी बोलत असताना त्यांनी चांगले मसाल्याचे पदार्थ कसे ओळखायचे याबद्दल बरीच माहिती दिली. जसं की हे हळकुंड, हे हळकुंड तोडल्यावर बाहेरून पिवळं आणि आतून लाल असेल तर ते चांगल्या दर्जाचं समजावं. चक्रफूल जर चांगल्या क्वालिटीचं असेल तर त्यातून खूप स्ट्रॉंग वास येतो. भानुशाली यांच्याकडे मिळणाऱ्या हिंगाची क्वालिटी एवढी चांगली आहे की ते वर्ष 2 वर्ष सहजपणे टिकतं. डाव्या बाजूचे तीळ हे पॉलिश तीळ आहेत आणि उजव्या बाजूचे अनपॉलिश्ड. पॉलिश तिळाला तसं पाहायला गेलं तर काहीच चव नसते, तर अनपॉलिश्ड तिळामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा स्वाद असतो. आता आपण इथे 2 प्रकारची खसखस पाहत आहोत. डाव्या बाजूची खसखस ही पॉलिश केलेली आहे, तर उजव्या बाजूची खसखस ही नॅचरल आहे. जेव्हा तुम्ही पॉलिश न केलेली खसखस घेता आणि ती पेपरवरती ठेवून अशा प्रकारे मळता तेव्हा त्यातून तेलासारखा एक पदार्थ बाहेर पडतो. हाच पदार्थ आपल्या खसखसला चव देतो. पण पॉलिश केलेल्या खसखसमध्ये असा कोणताही पदार्थ सापडत नाही. मग तो कितीही मळा, त्यातून काहीही बाहेर निघत नाही.
चला आता माझं बस झालं, आपण कृपा भानुशाली यांच्याकडूनच त्यांच्या या व्यापाराबद्दलची माहिती जाणून घेऊया.
ॲक्च्युली आमचा हा बिझनेस आहे ना, हा पहिले आमचं बाबांनी सुरू केलं होतं आणि बाबा आणि माझ्या नणंद, माझ्या मिस्टरांच्या दोन्ही बहिणी आहेत. जे आमचं मेन बिझनेस होतं बारदानाचं, जे हे गोंत्या असतात ना, त्यांचं बिझनेस होतं. एक टाईम असा आला की तो बिझनेस आम्हाला शिफ्ट करावा लागला. मग आम्ही काय करायचं ते विचार करून आम्ही हे बिझनेसमध्ये आलो, कारण आम्ही नेहमी क्वालिटीला मॅटर करतो क्वांटिटीचा ऐवजी. तर आम्ही जेव्हा हे बिझनेस सुरू केलं, आम्ही एक क्वालिटी हे महत्त्वाची गोष्ट आहे आणि मसाला आपण दिवसातनं दोनदा खातो. हे असं नाही आहे एकदा हॉटेलला गेलो, जेवलो आणि मग काय दुसऱ्या दिवशी आपलं त्या जेवणाशी आणि आपला काही विषय नसतो. पण हा जे मसाला आपण बनवतो ते आपण वर्षासाठी बनवतो आणि वर्षात रोज दिवसात दोनदा, म्हणजे आपण 600 वेळा तरी मिनिमम हा मसाला आपण खातो. त्यामुळे हा मसाला एवढा प्युअर असायला पाहिजे की आपण जे मसाला जे जे गोष्ट घालतोय, जसं काय दालचिनी आहेत, तमालपत्र आहेत, जसं काय चक्रफूल आहेत, शेवाळ आहेत, ही सगळी गोष्ट अशी आहे जे युजली आपण आपल्या जेवणासोबत किंवा असंच आपण उचलून खाऊ शकत नाही. म्हणून आपल्या पूर्वीच्या लोकांनी हे एक मसाला बनवायची पद्धत सुरू केली होती की ज्याच्यानी आपल्या अंगाला जे जे आपल्या शरीराला एक लॉंग टर्मसाठी जे फायदे व्हायला पाहिजे ते त्या जेवणातनं भेटले पाहिजे. त्याच्यासाठी आपण मसाल्यात प्युरिटी हे खूप महत्त्वाचा विषय असतो. मिरचीमध्ये सध्या ॲडेड कलर, सिंथेटिक कलरचं यूज, अजिनोमोटोचं यूज मसाला पावडर्समध्ये हे खूप कॉमन झालं आहे आणि ह्याचं लाँग टर्ममध्ये खूप एक प्रॉब्लेम येतो आहे. अजिनोमोटोचं तुम्ही बघितलं तर कॅन्सरचं एक रिझन आहे अजिनोमोटो. एक 20-22 वर्ष, 25 वर्षाच्या मुलांना आजकाल असंच सहज हार्ट अटॅक येतोय आणि त्यांचं लाईफमध्ये आज आहे उद्या नाही हा विषय होतोय. त्याचं एक कारण आहे हे सगळे मिक्सिंग्स, कलर ॲडेड आहेत, अजिनोमोटो घातलेला जातो आणि हे जे सगळे गोष्टी आहेत ना, त्याच्यामुळे आपण घराचं जेवण जास्त प्रिफर करतो बाहेरच्या जेवणापेक्षा. जर ह्या आपल्या घराच्या जेवणामध्येच आपण हा जे मसाला घालतो त्याच्यात पण जर मिक्सिंग असेल ना, तर उद्या मग प्युरिटी हा विषयच येणार नाही कुठे. त्यामुळे जे पण आपण घेतोय, जे आपण आपल्या 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या मुलाला घालतोय किंवा एक आपल्या 50-60 वर्षाच्या एजेड फॅमिली मेंबर्स असतात, आपले बाबा असतात, आई असतात, त्यांना घालतोय, तर आपण काय घालतोय ते आपल्याला एकदम व्यवस्थित, त्याला अर्क आहे की नाही, ते चक्रफूल आहेत किंवा लवंग आहेत, त्याला अर्क आहेत की नाही, तो ॲडेड कलरवाला न असून त्याचा ओरिजिनल कलर काय असतो ते बघून घेतलेलं बरं असतं कधी पण. आपल्या मसाल्यात ना जे दालचीन, लवंग, जायफळ, चक्रफूल, शेवाळ हे सगळी गोष्टी आहेत ना, ह्याचे प्रत्येकाचं एक गुणधर्म असतो, जो गुणधर्म आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतो. तो गुणधर्म केव्हा आपल्याला मिळतो? जेव्हा त्याच्यातला अर्क व्यवस्थित असेल तेव्हा. आता मार्केटमध्ये एवढे सिस्टम्स आले आहेत की ते जे दालचिनी आहेत किंवा लवंग आहेत त्याचं अर्क काढला जातो आणि परत त्याला ॲज it is colour मारून ते कलर मारलेला माल परत बाजारात विकला जातो. तो माल फक्त दिसायला चांगला असतो, पण ते खाल्ल्यानंतर आपल्याला जे फायदा व्हायला पाहिजे तो भेटत नाही. त्यामुळे मसाल्याला टेस्ट येत नाही, तो मसाल्याला एक झणझणीतपणा पाहिजे तो भेटत नाही आणि त्याचा आपल्या शरीराला काही फायदा पण होत नाही. तो जो कलर मारला जातो तो पण एवढा हार्मफुल असतो की जर आपल्या आपल्या मुलाला रोज ते कलर ॲडेड खाणं दिलं तर त्याचं आपल्या मुलांमध्ये किंवा आपल्या आपल्या शरीरात पण त्याचे खूप हानिकारक एक तुम्हाला साईड इफेक्ट्स दिसायला भेटणार.
आम्ही इथून सामान नेतो, मिरची सामान सगळं नेतो. चांगला मसाला होतो आणि दरवर्षी नेतो आणि टेस्ट बी चांगली येते आणि वर्षभर टिकतो. कलर छान. <laughs> नाही, या मसाल्यात आपण केलेलं मसाला चांगलं असतं, बाहेरच्या मसाल्यात इतक्या ह्या नसतात, तो पकपकीत असं असतं. हं.
आमचा आणि भानुशाली यांचा संपर्क कित्येक वर्षापासून आहे आणि संबंध म्हणजे संबंध म्हणजे नुसते नाही, व्यापारासंबंधित आमचे रिलेशन आहे त्यांचं. आणि ते जे काय आम्हाला सांगतात धंद्याच्या बाबतीत ते सगळं सत्य आणि सत्यच असतं. त्याच्यात फॉल्ट किंवा खोटेपणा किंवा ते आपल्या स्वार्थानं की आपल्या फायद्यासाठी काय ते सांगतात असं काहीच नाही. उलट आमच्यासारख्या गिरायकांना ते सांभाळून घेतात आणि ते सांगतात की बुवा तुम्ही जे काय तुम्ही करता की नाही त्यापेक्षा हे बघा, आम्ही जे काय तुम्हाला टेक्निक देतो, आम्ही जो काय तुम्हाला माल देतो तो माल तुम्ही वापरा. आणि त्याप्रमाणे त्यांचं आम्ही अजूनपर्यंत ऐकत आलो आणि आमच्या आता धंद्यात म्हणजे भरभराट झालेली आहे त्यांच्यामुळे. बाकी याच्यापूर्वी आम्ही कोणाकोणा त्यांची नावं नको माल घ्यायचो, पण जे काय आम्ही मिळायचो त्यांनाच द्यायचो, असं झालेलं आहे. आता गेल्या वर्षी बघा त्यांनी एका खरेदीत माझा 8,000-8,500 रुपये त्यांनी माझा फायदा करून दिला आहे खरेदीमध्ये, म्हणजे आहे की नाही असं आहे. आता याच्यापेक्षा जास्ती बोलण्यात काय अर्थ नाही, किती सांगावं तेवढं थोडं वाटतं ते.